पृथ्वीराज चव्हाण यांना शह देण्यासाठी JP Nadda येणार कराडमध्ये. भारतीय जनता पक्षाने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री JP Nadda हे ऑगस्ट 16 रोजी पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाचे पुन्हा प्रशासनाला निवेदन. प्रशासनाच्या विरोधात कोणतीही तक्रार नसल्याचा दिला निर्वाळा. महाराष्ट्र राज्य वडार समाज संघ हा जिल्हा प्रशासनाच्या विरोधात नसून संघटनेच्या नावाखाली काही जण प्रशासनावर दबाव टाकत असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य वडार समाज संघाचे सातारा जिल्हाध्यक्ष रामचंद्र नलावडे यांनी केला. बालकामगार ठेवणारी कंपनी बंद करा, अन्यथा 15 ऑगस्टला आंदोलन करण्याचा इशारा. खंडाळा तालुक्यातील hi tech plastic private limited या कंपनीत मोठ्या प्रमाणात बालकामगार मजूर काम करत असून संबंधित ठेकेदार या मजुरांचे शोषण करत आहे. संबंधित कंपनी तात्काळ बंद करावी, अन्यथा स्वातंत्र्यदिनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांनी दिला आहे. जिल्हा बँक भरतीच्या आमिषाने तरुणांचे शोषण करू नका, विराज शिंदे यांचा इशारा. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत विविध 296 पदांसाठी निघालेल्या भरतीचे आमिष दाखवून सत्ताधारी गट सर्वसामान्य घरातील तरुणांचे आर्थिक, मानसिक व सामाजिक शोषण करण्याचा प्रयत्न करीत असून भरतीची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवावी, अशी मागणी काँग्रेसचे नेते विराज शिंदे यांनी केली. अन्यथा मतदारसंघातील तरुण त्यांना माफ करणार नाहीत, असा इशाराही त्यांनी दिला आहे. तांत्रिक अडचणीमुळे पुन्हा साताऱ्यात पाणी कपात लागू, मुख्याधिकारी अभिजित बापट यांची माहिती. सातारा शहराला पाणीपुरवठा करताना आवश्यक असणाऱ्या शेंद्रे सबस्टेशनच्या वीज पुरवठ्यामध्ये व्यत्यय येत आहे. त्यामुळे कास व शहापूर पाणीपुरवठा योजनेचा पाणीपुरवठा एक दिवसासाठी स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सातारा नगरपालिकेने टाकीनिहाय पाणी कपातीचे वेळापत्रक जाहीर केले असल्याची माहिती मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिली आहे. अपघातातील जखमीचा मृत्यू. ट्रकवरून पडल्याने जखमी झालेल्या एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. अनोळखी बेवारस मृतदेहाची ओळख पटवण्याचे आवाहन. सातारा तालुका हद्दीत एक बेवारस मृतदेह सापडला असून त्याबाबतची ओळख पटवण्याचे आवाहन सातारा तालुका पोलिसांनी केले आहे. शिव्यांच्या लाखोलीत रंगला बोरीचा बार. खंडाळा तालुक्यात जपली जाते अनोखी परंपरा. दरवर्षीप्रमाणे डफ, शिंग, सनई व ताशांच्या निनादात उड्या मारून एकमेकींच्या दिशेने हातवारे करत व टाळ्यांच्या कडकडाटात हुर्रे म्हणत शिव्यांची लाखोली वाहत बोरीचा बार साजरा झाला. यावेळी हा बार पाहण्यासाठी ओढ्याच्या दोन्ही तीरावर महिला व नागरिकांनी गर्दी केली होती.
राष्ट्रवादी कुणाची यावर सुप्रीम कोर्टात आता उद्याच सुनावणी. राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला दिल्याच्या विरोधात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या गटाने सुप्रीम कोर्टाच्या विरोधात याचिका दाखल केली होती. याच याचिकेवर उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. यंदा 8 ते 10 दिवस आधी बोर्डाच्या परीक्षा होणार. 10वी आणि 12वीच्या परीक्षेचं वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्रातील इयत्ता 10वी आणि 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा यंदा 8 ते 10 दिवस आधीच आयोजित होण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळातर्फे 10वी आणि 12वीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे.